नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित पुणे. आपले हे चॅनल Astro Tara तुम्ही आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला कधी अचानक Anxiety, Depression, थकवा, निद्रानाश किंवा कंटाळवाणं वाटणं किंवा उत्साह वाटणं न वाटणं किंवा काम नको, नुसतं रडायला येणं <clears throat> किंवा किंवा व्हिटॅमिनची कम कमतरता जाणवली आहे का? म्हणजे तुम्हाला स्वतःला जाणवली आहे Vitamin कमी झाल्यासारखे, किंवा तसे काही तुम्हाला सिम्पटम आढळले तुमच्या शरीरात, किंवा जर तुम्ही प्रॉपरली मेडिकल चेकअप करून घेतला लॅबमध्ये जाऊन तर काही Vitamin deficiency त्यांनी सांगितली तुम्हाला, हे तुम्हाला सगळं जर का जाणवलं आहे का? डॉक्टर तपासणी करतात, औषध देतात, पण मित्रांनो याच्या मागे ग्रहांचा एक गुप्त असा, सुप्त असा किंवा अदृश्य असा प्रभाव असू शकतो, हे तुम्हाला माहिती आहे का? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आत्ता लागोपाठ दोन ग्रहणचा कालावधी आहे, म्हणजे चंद्रग्रहण आत्ता नुकतंच पार पडलेलं आहे आणि आता एकवीस तारखेला सूर्यग्रहण होणार आहे ते, त्यानंतर शुक्राचं गोचर भ्रमण कर्क राशीतून सिंह राशीत झालेलं आहे, ज्याला गंडांत म्हणतात तो, गुरु महाराजांचं अतिचारी गतीने क्रमण, rahu आणि केतूंची कुंभ आणि सिंह मधली प्लेसमेंट आणि त्यांची सुधारलेली किंवा काय म्हणू आपण त्याला ना अंशबल आणि वक्री असलेले शनी महाराज, या सगळ्या ग्रहस्थितीचा एकत्रित असा आपल्या सर्वांवरतीच मानसिक, शारीरिक, आर्थिक किंवा एक प्रकारचा वातावरणीय प्रभाव पडतो, हे आपण पाहणार आहोत. इथे कुठल्या राशीबद्दल बोलणार नाहीये मी, इथे या जी वत्ता सांगितलेली ग्रहस्थिती आहे त्याचा काय इफेक्ट होतो ते पाहणार आहोत. हा एक खरं तर एक पूर्णपणे अनोखा विषय घेतला, परंतु त्याला कारणीभूत सुद्धा तशा काही घटना घडल्या. माझेच काही क्लायंट गेल्या पंधरा दिवसात जवळपास, म्हणजे चंद्रग्रहण सुरू व्हायच्या दोन दिवस आधीपासून आता काल परवापर्यंत त्यांचे फोन्स आले किंवा त्यांनी माझ्याशी कन्सल्ट केलं किंवा कुंडली दाखवून काय प्रॉब्लेम आहेत, काय करता येईल, काय करायला पाहिजे, कशामुळे, असे जे विविध प्रकारचे प्रश्न विचारले, त्यातून मला हा व्हिडिओ बनवायची कल्पना सुचलेली आहे. मित्रांनो, कुठले ना कुठले ग्रह हे दररोज गोचर करत असतात. काही अंशात्मक असतात, काही कलात्मक असतात, काही अक्षरशः म्हणजे चंद्र सव्वा दोन दिवसात एक राशी पालट करतो.
बुध, शुक्र, मंगळ हे सरासरी तीस ते पंचेचाळीस दिवसात राशीपालट करतात. सूर्य तीस दिवसात राशीपालट करतात. अं, त्यानंतर आपले गुरु महाराज एक ते सव्वा वर्षाच्या कालावधीमध्ये एक राशीपालट करतात. rahu आणि केतू हे दीड वर्षात अठरा महिन्यात राशीपालट करतात आणि शनी महाराज हे अडीच वर्ष किंवा तीस महिन्याच्या कालावधीमध्ये राशीपालट करतात. तर हे त्यांचं ग्रहगोचर हे निरंतर चालणारी घटना आहे आणि त्याचा मात्र त्यांचे काही ग्रह संयोग, ग्रहयोग, ग्रहयुती, दृष्टी संबंध हे जर का आले तर मात्र त्याचा आपल्या सर्वांवरतीच एक अनोखा किंवा वेगळा असा परिणाम होत असतो. तर आपण त्याचाच आज आढावा घेऊयात थोडक्यात. मग कुठले ग्रह Anxiety, Depression वाढवतात, कोणत्या ग्रहामुळे व्हिटॅमिनची कमतरता किंवा व्हिटॅमिनचा दोष निघू शकतो आणि त्याच्यावरती पॉझिटिव्ह असे काय उपाय करतात. पहिली गोष्ट म्हणजे हे समजून घेतलं पाहिजे आपण आणि मग त्यानंतर आपण त्याच्यावरती उपाय करू शकतो किंवा तशा प्रकारची उपासना करू शकतो किंवा तशा प्रकारचे औषधोपचार करू शकतो. लक्षात ठेवा, मी मगाशी पण म्हणालो तसं की जेव्हा तुम्ही मेडिकली टेस्ट करता लॅबमध्ये जाऊन की Vitamin deficiency आहे का, डी थ्री वगैरेच्या वेगवेगळ्या टेस्ट आहेत, त्यावेळेला तुमच्या शरीरातल्या व्हिटॅमिनची कमतरता कुठली हे तुम्हाला डॉक्टर रिडिंग बघून सांगतात आणि त्यानंतर तुम्हाला ते Vitamin शरीरात कसे वाढवायचे, मग ते गोळ्या औषधं देऊन, लिक्विड देऊन किंवा मग खाण्याचे दररोजचे जे पदार्थ आहेत त्यामधून. उदाहरणार्थ ड जीवनसत्वाची कमतरता असेल तर एक सोपा उपाय सांगितला जातो की कोवळ्या सूर्यप्रकाशामध्ये थोडा वेळ थांबा, त्यांनी तुमच्या शरीराच्या त्वचेखालीच डी Vitamin जनरेट होतं आणि ते शरीरामध्ये पसरतं, किंवा मग डी व्हिटॅमिनच्या गोळ्या देतात, बी ट्वेल्व, बी कॉम्प्लेक्स असे बरेचसे, ते आपण आता पुढे पाहूयात. चला पाहूयात मग आता ग्रहयोग आणि मानसिक आणि शारीरिक परिणाम. सगळ्यात प्रथम येतो तर चंद्र. आता चंद्रग्रहण नुकतंच पार पडलेले आहे. चंद्र हा मनाचा, जलतत्वाचा, मानसिक स्वास्थ्याचा कारक आहे. ह्याचे योग म्हणजे काय की तो नीच राशीत असेल, rahu केतूची दृष्टी असेल, rahu केतूशी युती होत असेल किंवा पापग्रह जे आहेत रवी, शनी, मंगळ, rahu, केतू यांची दृष्टी संबंध, योग संबंध, युती संबंध येत असेल तर त्याचा थेटपणे परिणाम आपल्या मानसिकतेवरती होतो. Anxiety येणं, मूड स्विंग होणं, पॅनिक अटॅक्स येणं, depression ची परिस्थिती येणं हे होतं. हे झाले मानसिक. शारीरिक पातळीवरती काय होतं तर Vitamin कमतरता. जर तुमचा चंद्र दूषित असेल कुंडलीमध्ये तर Vitamin बी वन ज्याला थायामिन म्हणतात त्यामुळे नर्वस सिस्टीम असंतुलन होते. Vitamin बी सिक्स ज्यामुळे चिडचिड होते, झोप न लागणं, Anxiety, Depression ह्या गोष्टी करतात. हे झालं चंद्राचं. याच्यावरती उपाय काय करायचा तर ध्यानधारणा करायचे, योगासन, प्राणायाम करायचे, अं, काही विशिष्ट <coughs> मंत्र असतात तुमच्या राशीनुसार आणि नक्षत्रानुसार.
त्याचा जप करायचा, दूध पाणी यांचं सेवन करत राहायचं. मुख्य म्हणजे काय आहे ना, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की आम्ही जे मंत्र सांगतो, म्हणजे काल एका ताईंनी मला खूप छान प्रश्न विचारला, तर मंत्र, तर जी मंत्र साधना दिली जाते किंवा मंत्राचा उच्चार तुम्हाला करायला सांगितलं जातं, तर तुम्हाला माहिती आहे आपल्या बोलण्यात एक विविध प्रकारची फ्रिक्वेन्सी जनरेट करत असतो आपण, फ्रिक्वेन्सी जनरेट करत असतो. तर ते जे तुम्ही मंत्रोच्चार करता, जे मंत्रांची विशिष्ट रचना आहे, त्यांनी ती फ्रिक्वेन्सी जनरेट होऊन तुमच्या भोवती एक पॉझिटिव्ह ऑरा निर्माण होतो किंवा तुमच्या शरीरामध्ये जे हवे ते बदल तुमच्यामध्ये घडून येऊ शकतात. पुढचं आहे सूर्य. सूर्य तर राजाचा आहे, ग्रहमालेचा एक तर आहेच ते. दुसरा पार्ट असा आहे सूर्याकरता, ते म्हणजे तुमचा आत्मविश्वास, हृदय, रोगप्रतिकारक शक्ती याचा सुद्धा सूर्य प्रतीक आहे. मग जेव्हा सूर्यच नीच राशीचा असतो, rahu केतू सोबत त्यांना ग्रहण लागतं किंवा शनी सोबत असेल तर तणावयुक्त योग बनतो किंवा मंगळ, या सर्व जे पापग्रह आहेत यांच्यासोबत आल्या योग, युती, संबंध, दृष्टी, तर एक प्रकारचा तणाव, एक प्रकारचा त्रास, एक प्रकारचं विचित्र होतं. याचा थेट मानसिक परिणाम काय होतो, तर आत्मविश्वास कमी होतो एक, depression च्या टेंडन्सीज येतात दोन, आणि मुख्य म्हणजे काय आहे ना की तुम्ही कुठल्याही परिस्थितीला धीराने, खंबीरपणे किंवा आपण काय म्हणतो त्याला ना की त्यांनी तोंड देण्याच्या परिस्थितीतच राहत नाही. हा सगळ्यात महत्वाचा मुख्य इफेक्ट पडतो त्याचा. आता ह्या सगळ्यावरती जर का आपण पाहायला गेलो तर तुमच्याकरता जेव्हा सूर्य दूषित असतो, सूर्यावरती ग्रहण लागलेलं असतं, सूर्य पापग्रहांच्या दृष्टीत असतो, योगात असतो, तेव्हा ह्या गोष्टी घडतात. पण शारीरिक पातळीवरती काय घडतं, तर सगळ्यात पहिलं जेव्हा तुमचा सूर्य नीच राशीत असतो, rahu <coughs> केतूचा ग्रहण योग असतो, शनी सोबत युती किंवा दृष्टी असेल तर एक प्रकारचा तणावयुक्त योग पण निर्माण होतो. तर शरीरामध्ये सगळ्यात पहिल्यांदा Vitamin डी ची कमतरता उणीव तो निर्माण करतो. त्यामुळे हाडे, रोग प्रतिकारक शक्ती किंवा एक प्रकारचा कमजोरपणा तुम्हाला मिळतो. कॅल्शियम वरती पण इफेक्ट होतो. Vitamin कमतरतामध्ये काय होतं, तर कॅल्शियम, हाडांचे विकार, दात कमजोर होणं या गोष्टी घडतात. याच्यावरती उपाय म्हणजे काय, तर सूर्यनमस्कार घालणं, सकाळचा स्वच्छ आणि कोवळ्या सूर्यप्रकाशामध्ये न्हावून निघणं किंवा उभं राहणं थोडा वेळ, किमान वीस मिनिटं ते चाळीस मिनिटं, आणि गायत्री मंत्राचा जप करणं हे त्याच्यात सगळ्यात बेस्ट उपाय असतो. पुढची ग्रह आहे बुध. बुध म्हणजे आपल्या बुद्धीचा कारक आहे, मस्तिष्क आहे, स्मरणशक्ती आहे, नर्वस सिस्टीम आहे, आपली कॅल्क्युलेशन सिस्टीम आहे, गणित आहे आणि सगळ्यात महत्वाचं तर्कबुद्धी आहे. जेव्हा ह्या बुधाचा योग हे पापग्रह जे आहेत rahu, केतू, शनी, मंगळ आणि रवी काही बाबतीत त्यांच्या समोर येतो किंवा वक्री असतो बुध किंवा अस्त असतो बुध किंवा पापग्रहांच्या मध्ये अडकलेला असतो, त्यावेळेला त्याचा थेट मानसिक परिणाम काय होतो? ओव्हर थिंकिंग करतो आपण, आपल्याला नर्वसनेस जाणवतो, स्पीच डिसऑर्डर येतो, बोलताना अडखळत बोलणं, तोत्र बोलणं किंवा जे विचार करतोय ते न बोलणं किंवा काही असंबंध बोलणं या गोष्टी करतात आणि अँक्साइटी येते. व्हिटॅमिनची कमतरता म्हणाल तुम्ही बुध दूषित असताना तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व हा सगळ्यात पहिला अटॅक करतो तुमच्यावरती. त्याच्यामुळे काय होतं तर मेमरी लॉस, फटीग येणं, नर्वस किंवा विकनेस वाटणं किंवा एक प्रकारचं डोकंच न वापरणं म्हणतो ना आपण, अरे काय हा डोकंच का वापरत नाही, याला काय डोकं आहे का नाही, हे जे वाक्य आपण वापरतो ना त्या माणसाला, ज्या माणसाबद्दल तुम्हाला असं वाटतंय, ज्या व्यक्तीबद्दल, त्याला सांगायचं बाबा तुझं बी ट्वेल्व चेक करून घे. आणि ओमेगा थ्री त्यांनी काय होतं तर कॉन्सन्ट्रेशन कमी होतं. आपण जे म्हणतो ना कॉन्सन्ट्रेशन करू शकत नाही, कॉन्सन्ट्रेशन होत नाही किंवा कॉन्सन्ट्रेट कर रे जरा, असं आपण जे म्हणतो ते म्हणजे ओमेगा थ्री याच्यावरती अटॅक होतो. उपाय म्हणून काय काय आहे तर हिरव्या मुगाचं दान करा, हिरव्या मुगाचं सेवन करा, मोड आलेले हिरवे मूग जास्तीत जास्त खाय खायची सुरुवात करा. त्यानंतर तुळशीचं पान जे आहे त्याचं सेवन करा आणि प्राणायाम करा. पुढचा ग्रह आहे शुक्र. शुक्र हा तर काय प्रेम, हार्मोन्स, सौंदर्य, आकर्षकपणा, <clears throat> तुमचं स्वतःची कलात्मकता याचा कारक आहे. आणि हा शुक्र जेव्हा मुख्य म्हणजे अस्त असतो, त्याचबरोबर आपण काय म्हणतो त्याला ना पापग्रहांनी दूषित असतो, पापग्रहाच्या युतीत असतो, म्हणजे rahu, केतू, शनी, मंगळ आणि सूर्य यांच्या युतीत असतो, यांच्या दृष्टीत असतो. किंवा आणखीन एक होतं गंडांत नावाचा अतिशय एक योग आहे, जेव्हा कुठलाही ग्रह जलतत्वाच्या राशीतून म्हणजे चार कर्क राशी, आठ वृश्चिक राशी आणि बारा मीन राशी यांना सोडून जेव्हा पुढच्या राशीमध्ये जातो म्हणजे एक पाच नऊ मेष राशी, सिंह राशी आणि धनु राशी यांच्यामध्ये जेव्हा तो ग्रह प्रवेश करतो तेव्हा तो जो योग होतो थोड्या दिवसाचा त्याला गंडांत योग म्हणतात. तो सुद्धा शुक्राचे सगळी कारकत्व बिघडवायला कारणीभूत ठरू शकतो. याचा परिणाम काय होतो तुम्हाला तर इमोशनल इम्बॅलन्स होतो, इमोशनल कोशंट कमी होतो, रिलेशनशिपमध्ये स्ट्रेस येतात, रिलेशनशिप बिघडायला सुरुवात होते. मग ते जोडीदार असोत किंवा तुमचा लाईफ पार्टनर असोत किंवा सामाजिक तुमचं वर्तणूक असो, सामाजिक संबंध असोत. आणि माइल्ड depression खराब शुक्र तुम्हाला देऊ शकतो, देतो. स्त्रियांमध्ये जे आपल्याला मुख्यत्वे आढळणारे दोष जे आहेत ना, आधी मध्येच रडतात किंवा झटकन रिॲक्ट करतात किंवा झटकन हर्ट होतात स्त्रिया, तिथं त्यांचा शुक्र बऱ्यापैकी खराब असू शकतो. अगदी थोडक्या प्रमाणात का होईना परंतु कसल्या ना कसल्या तरी दोषामध्ये आलेला असतो. याची व्हिटॅमिनची जर का आपण <coughs> अटॅक बघितला, Vitamin दोष बघितला, तर Vitamin E जे आहे ते म्हणजे त्वचा, प्रजनन, हार्मोनल इम्बॅलन्स या गोष्टी शुक्र खराब असताना, शुक्र दूषित असताना, शुक्र पाप शुक्र पापग्रहाने पीडित असताना होतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे स्त्रियांकरता फार उपयोगी ठरतं ते झिंक, म्हणजे हार्मोनल इश्यूज किंवा इनफर्टिलिटी टेंडन्सीज ज्या आढळतात त्या झिंकमुळे आढळतात. तर जेव्हा शुक्र खराब असतो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा झिंकवरती अटॅक होतो, झिंकमध्ये दोष दिसतो. इनफॅक्ट इनफर्टिलिटी टेंडन्सीच्या ज्या केसेस आमच्याकडे येतात किंवा हार्मोनल इश्यूच्या ज्या केसेस येतात आमच्याकडे, त्यांना आम्ही सगळ्यात पहिल्यांदा झिंकची, मी तरी झिंकची ती टेस्ट करायला सांगतो, त्याचा इम्बॅलन्स बॅलन्स बघतो. उपाय म्हणून काय कराल तर शुद्ध आहार घ्या. पंचामृताचं सेवन हा बिघडलेल्या शुक्रावरती सगळ्यात बेस्ट उपाय आहे, सगळ्यात बेस्ट. ज्या स्त्रीच्या कुंडलीमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स आहे, इन्फर्टिलिटीचे इश्यूज आहेत, फर्टिलिटीचे इश्यूज आहेत, तत्सम इश्यूज आहेत, स्त्री तत्वाच्या संबंधित जे इश्यूज आहेत त्यावरती मी फक्त मेडिकली डॉक्टरांशी कन्सल्ट करून घ्या. म्हणजे तुम्हाला सर्दी, पडसं, खोकला किंवा कफ याचा काही त्रास नसेल तर पंचामृत सेवन करा, सगळ्यात बेस्ट उपाय आहे तुमच्याकरता, सगळ्यात बेस्ट. सुगंध वापरा, अत्तर, फुलं यांचा सुगंध घ्या, अत्तर वापरा, सेंट वापरू नका. सेंट हा राहू आहे, अजून तुम्ही तुमचं शुक्र बिघडू नका. मी लोकांना सतत सांगत असतो, सेंट वापरू नका, अत्तर वापरा. डिओडरंट किंवा ते जे आहे ना स्प्रे, फस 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 फस, ते वापरू नका, ते राहूचं कारकत्व येतं. अत्तर वापरा, अत्तर, आणि शुक्र मंत्राचा जप करा. पुढचा ग्रह आहे मंगळ. आता मंगळ सुद्धा एक पापग्रह या श्रेणीत मोडणारा ग्रह आहे आणि तो सुद्धा कसा जेव्हा दूषित होतो तेव्हा मग मंगळ काय दाखवतो आपलं ऊर्जा, रक्त, स्नायू, तुमची एनर्जी, तुमचा पराक्रम ही दर्शवतो. आणि जेव्हा ह्या मंगळाचाच योग म्हणजे वक्री मंगळ असणं, नीच राशीत असणं, अस्त असणं या गोष्टी जेव्हा घडतात किंवा राहू केतू सोबत युती आहे, शनी सोबत तर मंगळाचा वैरभाव आहे, वैरी आहेत एकमेकांचे, शत्रुग्रह आहेत एकमेकांचे, त्या शनीशी जेव्हा संबंध येतो तेव्हा त्यांचा थेटपणे मानसिक परिणाम काय होतो तर अँगर इश्यूज येतात, इम्पल्सिव्हनेस येतो, depression येतं ड्यू टू the aggression. लक्षात ठेवा, इथे वेगळ्या प्रकारचं depression आहे, ॲग्रेशनमुळे येणारं depression इथे होतं. Vitamin कमतरता जर का म्हणायला गेलो आपण तर सगळ्यात पहिला अटॅक होतो, मंगळ खराब असेल तर आयर्न डिफिशियन्सी येते, मग ॲनिमिया येणे, थकवा येणे, कामात उत्साह न वाटणे, असं आपण म्हणतो ना, काय रे घुम्यासारखं करतोय, असा जरा उत्साही तरतरीतपणा का दिसत नाही तुझ्या चेहऱ्यावरती, तर ते म्हणजे मंगळ दूषित आहे आणि आयर्न डिफिशियन्सी आहे. Vitamin B nine, folic acid, blood disorder, ब्लडचे issue, blood संबंधित आजार, रक्त दूषित होणं या गोष्टी मंगळ खराब असेल तर होतात.
उपाय म्हणून काय कराल तर व्यायाम करा, लाल मसूरचं दान करा, लाल मसूरचं सेवन करा आणि अर्थातच सूर्यप्रकाशामध्ये जास्तीत जास्त सूर्यप्रकाश अंगावरती पडू द्या. आता पुढचा आहे गुरु. गुरु तर ते आपल्या सगळ्यांचे गुरुच आहेत. ज्ञानाचा कारक, यकृताचा कारक, रोग प्रतिकारक शक्तीचा कारक, तुमची स्वतःची जी इच्छाशक्ती आहे, प्रतिकार शक्ती आहे, मानसिक आणि शारीरिक, त्याचा कारक हा गुरु महाराज येतात. आणि हेच जर का गुरु महाराज नीच असतील, अतिचारी असतील, अस्त असतील किंवा rahu केतू सोबत असतील, मंगळासोबत देखील असतील आणि रवी बरोबर अस्तच होतात ते, असे जर का योग तुमच्या कुंडलीमध्ये झालेले असतील तर त्याचा थेट मानसिक परिणाम काय होतो तर हेवी depression येऊ शकतं, लॉस ऑफ फेथ, कसल्याही गोष्टीवरती विश्वास बसत नाही ते होतं, एक प्रकारचा लेझिनेस येतो आणि ओव्हर इटिंगची कॅप टेंडन्सी असते. लक्षात ठेवा, खराब गुरु आहे ना तर ओव्हर इटिंगची टेंडन्सी असते किंवा आपण काय म्हणतो ना, एक प्रकारचं depression येतं, परंतु ते काय म्हणू त्याला ना आपण, ते depression येतं ते ज्ञानाचा पुरेपूर वापर न करता येणं किंवा ज्ञान अधुरं असणं किंवा आपण काय म्हणतो ना त्याला एक प्रकारचं हेल्पलेसनेस जो आहे त्यातून जो येतो ना, हेल्पलेसनेस शरीराने नाही, ताकदीने नाही, बुद्धीने, विचारांनी तो जो येतो ना, तो गुरु नीच असल्याचा, गुरु अतिचारी असल्याचा, गुरु पापग्रहांनी दूषित असल्याचा परिणाम असतो. व्हिटॅमिनच्या बाबतीत म्हणाल तर व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स ह्याची कमतरता येते, याची डिफिशियन्सी येते, त्याचा परिणाम काय असतो तर एकूण ऊर्जा आणि पचनावरती त्याचा परिणाम होतो. आणि व्हिटॅमिन के हे येतं, त्यामध्ये रक्ताच्या गुठळ्या होणे किंवा हाडांचे विकार उद्भवणे होणे असे प्रकार होतात. उपाय म्हणून काय कराल तर गुरुवारचे उपवास करा, हळदीचा वापर जास्तीत जास्त जेवणामध्ये, खाण्यामध्ये, पाण्यात, गरम पाण्यात टाकून पिण्यामध्ये, मधासोबत सेवन करण्यामध्ये तुम्ही करू शकता आणि दान देखील करू शकता. पुढचा आहे शनी. आता शनी स्वतःच एक पापग्रह आहेत, परंतु त्याचा आपल्या शरीरावरती, शरीरामधले त्यांचा असर, शरीरामध्ये त्यांची उपलब्धी जर का म्हणाल तर हाडे, मज्जा संस्था आणि डिसिप्लिन. ज्यांचा शनी खराब असतो त्यांचा डिसिप्लिन बिलकुल नसतं, हे लक्षात ठेवा. ह्याचं कारकत्व आहे. जर का शनी वक्री आहे, नीच राशीत आहे, राहूशी युतीत आहे, शनी बरोबर अस्त झालेला आहे, सॉरी सूर्याबरोबर अस्त झालेला आहे शनी, हे जर का गोष्टी तुमच्या कुंडलीमध्ये असतील तर त्याचा मानसिक परिणाम काय होतं तर लॉंग टर्म depression येतं, Anxiety, गिल्ट फिलिंग कायम माणूस हा कॅरी करतो सोबत. खराब शनीवाले ऑलवेज गिल्ट फिलिंग मध्ये राहतात. लोनलीनेस, एकाकीपणा, एकटेपणा आला की समजायचा आपला शनी खराब व्हायला लागलेला आहे किंवा शनी खराब होत चाललेला आहे. साडेसाती सुरू व्हायच्या कालावधीमध्ये मी जेव्हा जेव्हा साडेसाती सुरू होण्याच्या ज्या राशी आहेत, म्हणजे आता वृषभ राशी आहे, तर त्यांना मी सांगतो की तुम्ही आत्तापासून Vitamin deficiency किंवा Vitamin चेक करत जा तुमचे रेग्युलरली आणि तशा दृष्टीने औषधोपचार किंवा खाणं पिणं पथ्य पाणी पाळा. त्याची Vitamin जर का शनी खराब असेल तर Vitamin काय कमतरता येते, डिफिशियन्सी येते, तर Vitamin डी, ज्याने हाडे, सांधे, पाठदुखी असे व्याधी लागू शकतात मागे. त्यानंतर कॅल्शियम आणि मॅग्नेशियम जे आपली स्नायू, मज्जा संस्था याच्यावरती काम करतात, याला मदत करतात, याला जोर देतात, बळ देतात, त्याला कमजोरी येऊ शकते. आणि अर्थातच <clears throat> जेव्हा साडेसाती सुरू व्हायचा कालावधी आहे तेव्हा तुम्ही जर का एकदा Vitamin चेक करून घेतले सगळेच, तर कुठल्या Vitamin कमतरता आहे, उणीव आहे, हे तुम्ही घेऊन त्याच्यानुसार औषधोपचार किंवा पथ्य पाणी जेवणाच्या आहाराचा नियम पाळू शकता. मित्रांनो, हे साडेसातीचे जे नियम सांगितलात नाही तुम्हाला मी, हा गेल्या माझ्या पंधरा वर्षातला अनुभव आहे. ज्यांची साडेसाती सुरू व्हायची त्यांना मी सांगितलेले तुम्ही एकदा Vitamin चेक करून घ्या आणि ते Vitamin वाढवा. बराचसा फरक पण त्यांना साडेसातीच्या काळात देखील पडलेला आहे. उपाय म्हणून काय तर मी सांगितलंय की एकतर ते फिजिकली Vitamin लॅबमध्ये जाऊन टेस्ट करून तेव्हा Vitamin कमतरता भरून काढा तुमच्या शरीरातली. शनी मंत्राचा जप करा, काळे तीळ दान करा आणि सगळ्यात महत्वाचं डिसिप्लिन लाईफ जगायचा प्रयत्न करा. शिस्तबद्ध जीवन म्हणजे सकाळी सहा वाजता उठत असाल तर दररोज सहा वाजताच उठा, रात्री दहा वाजता झोपत असाल तर रात्री दहा वाजताच झोपा. डिसिप्लिन पाळा सगळ्यात पहिल्यांदा. शनी खराब बिलकुल होत नाही तुमचा. डिसिप्लिन हे जरी पाळायला सुरुवात केली ना तरी तुमचा ऐंशी टक्के प्रॉब्लेम शनीचा सॉल्व्ह होतो. पुढचे rahu केतू. rahu केतू हे मुळातच सगळ्यात बदनाम ग्रह आहेत. भ्रम, भीती, मानसिक छाया, मानसिक तणाव, मानसिक ताण हे rahu केतूचे कारकत्व येतात. यांचा योग जर का चंद्र, बुध, शनी यांच्यासोबत असतील किंवा त्यांच्या आणखीनही काही शत्रुग्रह आहेत त्यांच्यासोबत जर का योग येत असेल, युती होत असेल, दृष्टी संबंध येत असेल तर निश्चितपणे त्याचा परिणाम होतो. मानसिक परिणाम काय होतो तर rahu जो आहे तो इल्युजनचाच कारक आहे मुळात. त्यामुळे Anxiety, इल्युजन, ओसीडी आणि आत्ताच्या काळातलं सगळ्यात भयानक असलेलं सोशल मीडियाचं जे व्यसन आहे ते ते राहूच्या अंतर्गत येतं. rahu खराब असल्याचा दुष्परिणाम देतो. केतू जर का खराब असेल कुंडलीमध्ये किंवा केतू वरती सांगितलेल्या कंडिशन फॉलो होत असतील तर depression, डिटॅचमेंट आणि निगेटिव्ह थिंकिंगचा कारक हा केतू येतो. जर का तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह थिंकिंग येत असेल तर तुमचा केतू खराब आहे लक्षात घ्या. Vitamin कमतरता म्हणाल तर राहूमुळे तर Vitamin ए, Vitamin सी हे तुमचे कमतरता येते, डिफिशियन्सी येते. याचा परिणाम काय होतो? डोळे, त्वचा, रोगप्रतिकारक शक्ती आणि कुठलंही व्यसन लागलं तर ते व्यसन कंटिन्यू होतं, व्यसन सुटत नाही. हे राहूचं सगळ्यात, rahu खराब असल्याचं सगळ्यात चांगलं लक्षण आहे.
केतू, केतूमुळे काय होतं तर सेलेनियम, आयोडीन याची कमतरता, याची उणीव, याची डिफिशियन्सी आढळते शरीरामध्ये. त्याचा थेट परिणाम काय होतो तर थायरॉइड ची वाढ होणं किंवा थायरॉइड कमी होणं, मानसिक थकवा जाणवणं, असणं किंवा दिसणं या गोष्टी करतात. उपाय म्हणून काय कराल तर अर्थातच हे जे तुम्हाला Vitamin सांगितलेत त्याचं चेकिंग करून घ्या, ते शरीरामध्ये कसं वाढवता येईल हे बघा. त्यानंतर काही मंत्र जप आहेत राहूचे, केतूचे किंवा गुरुचे आणि गणेशाचे मंत्र जे आहेत त्यांचा जप करा. दत्त महाराजांचे आणि गुरुची उपासना आणि गणेशाची उपासना करत राहा, ध्यान करत राहा आणि जास्तीत जास्त सत्संग करा. सत्संग म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, कीर्तन, प्रवचन याच्यामध्ये जायचं, हे करा. याचा सारांश जर का काय म्हणाल ना तर Anxiety प्रामुख्याने येते ते चंद्रबुध rahu यांच्या संयोगामुळे, यांच्या युतीमुळे, यांच्या दृष्टीमुळे. Depression चे प्रमुख कारण जे ठरतात ते सूर्य, शनी, केतू. आणि Vitamin deficiency चं जर का एक चार्ट म्हणाल, मी खाली ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन मध्ये द्यायचा प्रयत्न करतो. Vitamin डी कॅल्शियम असेल तर शनी सूर्य योग आहे. Vitamin बी ट्वेल्व आहे तर बुधाचा पापग्रहांशी योग आहे. Vitamin ई झिंक तर शुक्र, आयर्न असेल तर मंगळ, Vitamin ए आणि सी तर rahu आणि सेलेनियम आणि आयोडीन असेल तर केतू. हे मुख्यत्वे चेक करून घ्या. हे Vitamin deficiency करता तुम्हाला एक परिमाण सांगितलेले आहेत. ग्रहांचे हे जे परिमाण, परिणाम आणि प्रभाव ह्या ज्या गोष्टी मी आता सांगितल्यात ना, तर ही भीती नसून किंवा तुम्हाला भीती दाखवायचं कारण नसून आत्ताच्या काळामध्ये स्पेसिफिकली ह्या दोन ग्रहण ज्या होत आहेत, आता चंद्रग्रहण पार पडलंय आणि सूर्यग्रहण पार पडणार आहे, त्याचा इफेक्ट सरासरी पुढचे पंचेचाळीस ते साठ दिवस आपल्या सर्वांवरतीच राहणार आहे, राहतो. आणि बाकीचे जे ग्रहांचे योग आहेत म्हणजे शनी वक्री किंवा rahu आणि केतू, rahu कुंभेत आणि केतू सिंहाच्या राशीत, हे जे योग सांगितले ते भीती घालायची नसून तुम्हाला एक प्रकारचा अलर्ट मोडवरती ठेवणं, काय करायला पाहिजे आणि काय करू शकाल तुम्ही, आणि ज्यांनी तुमची ही जी डिफिशियन्सी त्याच्यावरती मात करून तुम्हाला जो मानसिक शारीरिक त्रास होत आहे तो कसा दूर करता येईल ह्याचा प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओमध्ये. योग्य आहार विहार घ्या, झोपायच्या उठायच्या वेळा पाळा, डिसिप्लिन पाळा, जीवनशैली साधी सोपी सरळ ठेवा, ध्यान धारणा करा, सूर्यप्रकाश जितका मिळवता येईल तेवढा मिळवून घ्या, मंत्र जप करा. या सगळ्यांनी तुमचं शरीर आणि मन संतुलित राहू शकेल. मग भले ते ग्रहांचा कसाही योग असू द्यात, कसाही संबंध असू द्यात, किती खराब असू द्यात. मुळ मित्रांनो, मुळात म्हणजे काय आहे ना की ग्रहणाचं जर का पार्ट आपण पाहूयात आता, तर ग्रहण म्हणजे काय आहे ना, तर प्रकाश कमी होतो. चंद्रग्रहण पूर्णपणे झाकोळला जातो. सूर्यग्रहण भले तो थोड्या वेळाकरता का होईना तो झाकोळला जातो, झाकला जातो. लक्षात ठेवा.
जेव्हा अंधारच पडतो, सूर्य नसतो, तेव्हा किती आपल्याला एक प्रकारचं फिलिंग असतं. तसंच लक्षात ठेवा, सूर्य आणि चंद्र यांच्याकडून काही वेव येत असतात, त्या आपल्याला पूरक देखील असतात, त्या मिळणं बंद होतं. जेव्हा सु चंद्रग्रहण आपण म्हणतो तो प्रकाश कमी होणे हे मी सांगितलंय. चंद्रग्रहण म्हणजे मनावरती थेट परिणाम, चिंता वाढवणं, अस्वस्थता, निद्रानाश या गोष्टी घडतात. सूर्यग्रहणामध्ये आत्मविश्वासाची कमी, थकवा, रोगप्रतिकारक शक्ती कमी, व्हिटॅमिन डी आणि बी सिक्स वरती थेट परिणाम होतो. आता सुद्धा तुम्ही चंद्रग्रहण पार पडल्यानंतर आणि सूर्यग्रहण पार पडल्यानंतर या व्हिटॅमिनच्या टेस्ट करून घ्या, तुम्हाला निश्चितपणे तिथे काहीतरी कमतरता आलेली आहे, चेंज झालेला आहे जाणवेल. मी आता ह्याविषयी ऑलरेडी यात सांगितलेलं आहे की हे ग्रह किंवा यांचा दूषित होणं आणि चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण, माझी अशी सर्वांना नम्र विनंती आहे की हे पॉझिटिव्ह पार्टनी घ्या. इथे कुठेही तुम्हाला भीती घालायचा, भीती दाखवायचा परिणाम किंवा उद्देश नाहीये. <coughs> ज्या ज्या ग्रहांविषयी, ज्या ज्या <coughs> योगांविषयी बोललेलो आहे आणि ज्या ज्या vitamin deficiency विषयी बोललेलो आहे त्याचा पॉझिटिव्हली स्टडी करून घ्या, अभ्यास करून घ्या, टेस्ट करून घ्या आणि त्याच्यावरती मात करा. मित्रांनो, हा बिलकुल घाबरायचा प्रयत्न नाहीये, हा फक्त संकेत आहे की आपण आपल्या मनाची आणि शरीराची काळजी कशी घेतली पाहिजे, ती काळजी घेण्याची वेळ आली आहे का आणि काय करायला पाहिजे. हा व्हिडिओ जर का तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, हा थोडासा वेगळा व्हिडिओ बनवायचा मी प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. हा व्हिडिओ जर का उपयुक्त वाटला असेल तर हा जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आपल्या मित्र परिचितांना, नातेवाईकांना, ज्यांच्यामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की अशा प्रकारे व्हिडिओमध्ये विशद केलेल्या गोष्टी आढळत आहेत तर त्यांना शेअर करा. तशा प्रकारचे उपचार किंवा तशा प्रकारचे उपाय त्यांना करायला सांगा आणि आपल्या सर्वांचंच काय म्हणतो ना त्याला, लाईफ, जीवनचर्या ही सुखकर बनवायचा प्रयत्न करूयात. आशा करतो की तुम्हाला हा माझा प्रयत्न पसंतीस पडेल, पसंतीस आला असेल, उपयुक्त वाटला असेल तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या व्हिडिओच्या खाली कॉमेंट्स ओपन आहेत. ज्यांना कुणाला अशा प्रकारचे काही कमतरता, उणीव, त्रास वाटत असतील, होत असतील तर त्यांनी बिनधास्तपणे तिथं कॉमेंटमध्ये व्यक्त करा किंवा खाली माझा व्हॉट्सअप नंबर देखील दिलेला आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. परंतु घाबरून जाऊ नका, धीर सोडू नका आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये कसल्याही याला बळी पडू नका, एवढीच फक्त नम्र विनंती आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. कदाचित तुमच्या कॉमेंट्स आल्यानंतर सुद्धा एखादा व्हिडिओ बनवायचा मला काय म्हणतात ना, साधन मिळेल किंवा विषय मिळेल. तर कृपा करून जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अगदी व्हिडिओच्या खाली करा किंवा माझ्या व्हॉट्सअपवर करा. मनपूर्वक धन्यवाद.